नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदानाची तारीख जाहीर, 42 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात या दिवशी अनुदान जमा. घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी अनुदान योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय जुलै महिन्यात जाहीर करण्यात आला होता आणि आता 2 महिन्यानंतर 29 सप्टेंबरला या मदतीचे वितरण हे सुरू होणार आहे. तर मित्रांनो, हा निर्णय जुलै महिन्यातच झालेला होता, म्हणजे जुलै महिन्यातच कापूस आणि सोयाबीनचा GR जो आहे तर तो सरकारने काढलेला होता, परंतु 2 महिन्यांचा कालावधी उलटूनही गेला आणि आता 29 सप्टेंबरला या मदतीचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, आता या योजनेचा फायदा राज्यातील सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना होणार. यासाठी राज्य सरकारने एकूण 4194 कोटींचा निधी मंजूर केला. या निधीपैकी पहिल्या टप्प्यात 2516 कोटी रुपये आधीच कृषी विभागाकडे वर्ग करण्यात आले आहेत. तर मुंबईत होणाऱ्या शेतकरी पुरस्कार कार्यक्रमात या योजनेचे औपचारिक उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमात सुमारे 42 लाख शेतकऱ्यांना 1690 कोटी रुपयांचं वितरण हे केले जाणार आहे. यामध्ये सर्वाधिक 3,66,059 शेतकरी हे बीड जिल्ह्यातील आहेत. म्हणजेच बीड जिल्ह्यामधील सर्वात जास्त शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीन उत्पादनासाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आधार क्रमांकासह संमतीपत्र दाखल करणे आवश्यक आहे. आतापर्यंत एकूण शेतकऱ्यांपैकी सुमारे 66 लाख शेतकऱ्यांनी हे संमतीपत्र दाखल केले. यापैकी 41,99,614 शेतकऱ्यांचे आधार संलग्न बँक खाते नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळवण्यात आले. या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपयांची मदत मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांनी संमतीपत्र हे दाखल केलेलं आहे तर अशा 41,99,614 शेतकऱ्यांचं आधार संलग्न बँक खाते नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळवण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी PM किसान आणि नमो सन्मानचा लाभ घेत आहे त्या शेतकरी बांधवांना eKYC करण्याची गरज नाही, हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जाणून घेतलेलं आहे.
तर आता उर्वरित 24 लाख शेतकऱ्यांना eKYC पूर्ण केल्यानंतरच लाभ देण्यात येणार आहे. मात्र 92 लाख शेतकऱ्यांपैकी सुमारे 26 लाख शेतकरी अद्याप या योजनेचा लाभ घेण्यास अनुत्सुक दिसत आहेत किंवा त्यांना याबाबत माहिती नसल्याचे दिसते. शेतकरी मित्रांनो, 26 लाख शेतकरी बांधवांनी याबाबत अजूनही अर्ज भरलेला नाही किंवा आपली eKYC केलेली नाही, तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावी. तर या योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने किंवा अडचणीही समोर आल्या. त्यापैकी पहिली म्हणजे बऱ्याच प्रकरणांमध्ये शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील पिकांची नोंदणी ही तलाठ्यांनी प्रत्यक्षात न करता अंदाजे किंवा गेल्या वर्षीच्या नोंदीच्या आधारे केली. याचा परिणाम म्हणून या नोंदींची सत्यता पडताळणी करणे आता कठीण झाले आहे. दुसरी म्हणजे काही शेतकऱ्यांना या योजनेबद्दल पुरेशी माहिती नसल्याने ते यासाठी लाभ घेण्यासाठी पुढे येत नाहीत. आणि तिसरी म्हणजे काही शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यास अनुत्सुक असल्याचे दिसते. कारण याचा अर्थ असा आहे की काही शेतकरी बांधवांना या योजनेबद्दल माहितीही पुरवली जात नाही किंवा त्यांच्यापर्यंत माहिती अजून पोहोचलेलीच नाही. एकट्या सातारा जिल्ह्यात सुमारे 1 लाख शेतकरी सापडत नसल्याची वस्तुस्थितीही समोर आलेली आहे. तर या योजनेचा लाभ राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात मिळणार आहे. काही प्रमुख जिल्ह्यांमधील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही आपण जाणून घेऊया. त्यामध्ये बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 3,66,059 शेतकरी लाभ पात्र आहेत. जालना जिल्ह्यामध्ये 3,20,066 शेतकरी पात्र असून नांदेड जिल्ह्यामध्ये 3,12,993 शेतकरी, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2,96,853 शेतकरी, परभणी जिल्ह्यामध्ये 2,96,634 शेतकरी, तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये 2,58,102 शेतकरी पात्र आहेत. लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये 2,44,712, तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 2,11,216 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,11,830 शेतकरी, तर उस्मानाबाद म्हणजे धाराशिवमध्ये 2,10,019 शेतकरी बांधव हे कापूस आणि सोयाबीनसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या यादीवरून स्पष्ट होते की मराठवाडा आणि विदर्भ या कापूस आणि सोयाबीन उत्पादक प्रदेशांमधील जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक लाभार्थी शेतकरी संख्या आहे. आता गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर गोंदियामध्ये केवळ 2 लाभार्थी शेतकरी, गडचिरोलीमध्ये 1193 लाभार्थी, तर भंडारामध्ये 454 लाभार्थी. तर या जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांची संख्या अतिशय कमी असण्याची कारणेही वेगवेगळी असू शकतात. उदाहरणार्थ या भागात कापूस आणि सोयाबीन लागवडीचे क्षेत्र हे कमी असणे, शेतकऱ्यांमध्ये या योजनेबद्दल जागरूकता कमी असणे किंवा नोंदणी प्रक्रियेत काही अडचणी असणे. तर शेतकरी बांधवांनो, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत अजूनही या योजनेची माहिती पोहोचलेली नाही. अशीच माहिती जेव्हा तुमच्यापर्यंत येते तेव्हाच.